मला पार्टी द्यायची हा.
हा नक्कीच ना.
आता तू एवढी बाजी मारलेली म्हणल्यावर कुठं भेटला तर कुठं कुठं जॉईनिंग झालंय?
अ, नाशिकला झाला अरे.
गावात का आपण हे जरा आपले हां
हा, ग्रामीण भेटले का सिटीमध्ये?
नाही नाही, सिटीत भेटलं, जेल रोडला.
अरे वा वा, मग काय राहणे का त्याची अडचण नाही येणार.
नाही नाही.
आपलीकडला आहे कोणी?
काय?
आपलीकडला आहे कोणी?
नाही, ते नाही सांगता येणार मला.
बर, मग तो स्वतः ऐक ना, तुझं लग्न जमवलंय मग आता घरच्यांचं काय?
हां बोल ना. अरे ते आता लग्न नाही करायचं मला दोन वर्ष. मी त्यांना सांगित
आणि जमवलेलं तू तर होकार दिलेला आहे घरच्यांनी, तूच सांगितलं मला.
नाही नाही, म्हणजे मी घरच्यांच्या परस्पर त्यांना कॉल केला आणि सांगितलं मला लग्न नाही करायचं अजून दोन वर्ष.
मग अरे बापरे. बरं ऐक ना, मला पा पार्टी द्यायची आपण संध्याकाळी भेट मला आज आपण पाच वाजता कुठेतरी पार्टी दे मला.
मग आता नक्की येतो का?
हा मग
बरं ये मग.
ठेवू का?
हो हो, बाय.
झालं का बाई फोनवर बोलून?
हा, तुम्ही कधी आले?
कधी आलो म्हणजे मागच होतो आम्ही. काय पटतं का तुला हे?
काय?
काय म्हणजे हे बघ पूजा, तू शिक्षण जरी च- जास्त केलं असले, एवढं सगळं चांगलं मिळवलं असले तरी असं चुकीचं वागून तुझं नाव खराब करून घेऊ नको.
मी काय चुकीचं वागले अण्णा?
काय चुकीचं वागलं म्हणजे? अगं ज्या मुलासोबत तुझं लग्न ठरलं होतं ते का मोडतीय तू?
मग आता लग्न करून काय करू लगेच? आताशी कुठं जॉब लागला मला.
अगं पण विषय तो नाहीये. तू आधी लग्नाला होकार दिला होता की नाही?
तिला विचारूनच केलं होतं आपण सगळं.
हा, सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणे केलंय ना आपण.
आता फोन लावून सांगितले तर.
तुला त्या मुलामध्ये खराबी काय ते सांग.
मुलात काहीच कमी नाही नाना, पण अं, मला आत्ताच लग्न नाही करायचं.
अगं पण अडचण काय आहे? मुलगा चांगला आहे, त्याच्या घरचे पण चांगले आहेत, सगळं पसंत आहे एकमेकांना.
मग काय तर.
आणि शिवाय तो मुलगा काय म्हणला, लग्नानंतर तुला जे करायचंय ते सुद्धा करू दे, नोकरी म्हणा काय करायचंय ते.
पण नाना आता तुम्हीच सांगा ना, मी क्लास टू ऑफिसर आहे.
हा,
मला तहसीलदार म्हणजे वरच्या लेवलचा पाहिजे ना मुलगा. अन तो शेतकरी आहे.
हे बघ, शेतकरी जरी असला तरी तो चांगला सधन शेतकरी आहे, बागायतदार आहे चांगला, त्याच्यात काय कमी आहे बरं? असं पण नाही हा, त्यांनी जिद्दीने शेती केलेली आहे आणि चांगलं उत्पन्न पण काढून दाखवलेलं आहे. आज जरी तू ऑफिसर झालेली असली, तुझं स्वप्न असं आहे ना की तू क्लास टू ऑफिसर आहे, पण त्याच्या वरच्या पोस्टचा नवरा भेटावा, क्लास वन ऑफिसर भेटावा, एखादा तहसीलदार, तसं नाही चालत बाळा.
पण नाना आता उद्या माझे मित्रमैत्रीण काय म्हणतील मला?
हे बघ, मित्रमैत्रीण काय म्हणतील तो विषय नाही आहे. विषय हा आहे की आपण शब्द दिलेला आहे आणि लग्न हे तुमची पसंती असती. अशी तुझी पसंती फिरायला लागल्यावर काय करायचं आम्ही?
नाना मला आत्ताच नाही करायचं, अजून दोन वर्ष तरी मला लग्न करायचं नाही.
हे बघ, हा मनातला विचार आहे ना तुझ्या, हा सगळ्यात हलकट आणि नालायक विचार आहे, हा काढून टाक.
अहो
तुमचाच लाड आहे.
तू मला सांग, हे बघ, आज ती लोक आपल्यापेक्षा कितीतरी मोठे शेतकरी आहेत, मोठे बागायतदार आहे. आपली परिस्थिती गरीब असताना सुद्धा ते लग्नाला तयार झाले की नाही? एखादा मुलगा त्याला जर दीड दोन लाख पगार असेल आणि मुलगी काही कमवत नसेल तरी तो मुलगी चांगली असेल तर ऍक्सेप्ट करतो का नाही लग्नाला? मग आज तुम्ही का नाही तयार होत लग्नासाठी? करा ना थोडं भारी ऍडजस्ट पोरासाठी.
पण मॅच पण व्हायला पाहिजे ना ना.
काय मॅच व्हायला पाहिजे? आज तू नशिबाने किंवा तुझ्या मेहनतीने झाली असली ऑफिसर तरी लग्न तुझं त्याच्याशी जमलंय का नाही? तो शब्द मोडती का तू? त्या मुलाची काय चूक आहे ह्याच्यात?
त्यांनी फोन लावून सांगितलंय, अजून विचार नाही पुस नाही काय सुद्धा नाही पुरलं काय.
म्हणजे एखाद्या मुलांनी तुम्ही चांगले असतान तर थोडंफार कमी जास्त पाना घेतला तर ते चालतंय, पण तुम्ही कोणासाठी कमी जास्त का न- घ्यायला तयार नाही का बरं असं? घ्या ना थोडं कमी पाना. हे बघा, आज तुम्ही झालाय अधिकारी झालाय, नीती साफ पाहिजे तुमची, नाही तर तुमच्या पदाला आणि अधिकारपणाला कोणी विचारणार नाही. अशी नीती सोडू नको तू.
ठीक आहे नाना, तुम्ही एवढं सांगताय तर तयार आहे मी लग्नाला. आणि खरंच चुकलं माझं, मी त्यांना पण फोन नव्हता करायला पाहिजे.
हे बघ, विषय फोन करण्याचा किंवा मी सांगतोय म्हणून नाही, विषय तुझ्या वागण्याचा आहे. आज तू अधिकारी झाली, तुझ्या हातात कायदे येणार, अधिकार येणार, आणि तुम्ही जर अशी बुद्धी सोडून वागायला लागली तर कसं व्हायचं? हे बघ, त्यांना काय बोलायचं ना ते मी बोलतो, त्यांना समजून सांगतो की बाबा मुलीला पुढे नोकरी करायची होती, त्यामुळे तिला वाटलं तुम्ही करून देताय नाही देताय म्हणून तिने नकार दिला. पण असं बदलू नको म्हण तुझं.
नाही,
मुलगा चांगला आहे तो, आणि आज तू योगायोगाने मोठी अधिकारी झाली म्हणून तुझ्यापेक्षा खालच्याला विसरून चालत नाही. किती झालं ना तरी त्यांनी कमीपणात आपल्याला साथ दिलेली, एवढं लक्षात ठेव.
चुकलं नाना माझं.
हा, आणि अशा चुका परत करू नका. काय असेल ते बोलतो आम्ही परत त्याच्याशी.
हा बोलतो आम्ही फोन लावून त्यांना सांगतो. चला घरी.
चला.
चला आता.